मित्रांनो नमस्कार, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी कालच जाहीर केल्याप्रमाणे एका खळबळजनक प्रकरणावर भाष्य करण्यासाठी आपल्या समोर आलो आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचा मुख्यमंत्री जेव्हा निम्न स्तरावरील अधिकाऱ्याशी संगनमत करून किंवा त्याला संरक्षण देण्याच्या निमित्तानं प्रशासनाला कसे भाग पाडतो आणि त्यामुळे प्रशासनातले बदमाश अधिकारी कसा सर्वसामान्यांचा छळ करता याची एक जिवंत उदाहरण मी आपल्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, आता संपूर्ण कथाच मी आपल्याला उलगडून सांगतो आणि हे प्रकरण आपल्याला उलगडून सांगतो. मित्रांनो, त्याचे झाले असे की चाळीसगाव तालुक्यात एक भाजपचे तरुण तडफदार आमदार आहेत, मंगेश दादा चव्हाण असं त्यांचं नाव. स्वतःही तरुण असल्यामुळे आणि अत्यंत तडफेने काम करतात मंगेश दादा चव्हाण, त्यामुळे त्यांच्याकडे सतत तरुणांचा राबता असतो. हे स्वतः मी पाहिलं, अनुभवलं. याच प्रकरणाच्या निमित्तानं मी मंगेश दादांच्या बऱ्यापैकी संपर्कात आलो होतो, त्यामुळे तीनदा चारदा माझी त्यांची या संबंधात भेटही झाली. तेव्हा मी अनुभवलेलं आहे त्यांचं व्यक्तिमत्व. हे चाळीसगावचे जे आमदार आहेत मंगेशदादा चव्हाण, यांच्यावर तालुक्यातलाच नव्हे जिल्ह्यातल्या अनेक शोषितांचा प्रचंड विश्वास आहे. अनेक काम कामगार वर्ग, म्हणजे कामगार वर्गातले अनेक बांधव, शेतकरी आणि एकूणच जो नाकारलेला समाज आहे, हे मंगेश दादांबद्दल प्रचंड आशावादी आहे असं देखील मी टिपलं आहे. तर याच भूमिकेतून जळगाव जिल्ह्यातले काही चाळीसगाव तालुक्यातले चालक, मालक, वाहक, ट्रान्सपोर्ट क्षेत्रातले त्यांनी मंगेशदादा चव्हाण यांना गळ घातली की जळगाव जिल्ह्याचे जे आर टी ओ आहेत ते त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून आमच्यावर प्रचंड अन्याय करीत आहेत.
खूप हप्ते वसूल करता, ज्यामुळे आमचं रोजीरोटी तर चालणं मुश्किलच झालं आहे. वाहनांचे हप्ते भरणं, इतर अनुषंगिक कामं करण्यासाठी आम्हाला फार अडचणी येत आहेत. असं म्हणून ही सगळी मंडळी आली आणि त्यांनी मंगेशदादांसमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. त्यांनी जी वस्तुस्थिती सांगितली ती ऐकून तर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल. आणि त्यातल्या त्यात मंगेशदादा म्हटले म्हणजे अत्यंत संवेदनशील लोकप्रतिनिधी. मग मंगेशदादांनी या सगळ्या पीडितांकडनं सगळा प्रकार समजून घेतला आणि त्यावेळेला जे जळगावचे आर टी होते, डेप्युटी आर टी होते ते त्यावेळेस, श्याम शिवाजीराव लोही यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की इथून पुढे हा छळवाद बंद करा. बेरोजगार राहण्यापेक्षा हे सगळे लोक, मुलं रोजगार मिळावा म्हणून कामं करतायत, पोट भरावं म्हणून प्रामाणिकपणे काम करतायत, तर यांच्याकडनं तुम्ही जे हप्ते बिप्ते काय जे गोळा करता ते घेऊ नका कृपया. असं मंगेशदादांनी वारंवार या श्याम शिवाजीराव लोही आणि त्याच्या हस्तकांना बजावलं. पण जेव्हा मंगेशदादांच्या हे लक्षात आलं की मी एक लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, मला देखील हे लोक जर दाद देत नाही, मी केलेल्या तक्रारीची चौकशी, मी केलेल्या तक्रारीची दखल घेत नाही म्हटल्यावर ते चिडणारच. मग त्यांनी ते जे डेप्युटी आर टी होते त्यांना जाहीरपणे फटकारलं. त्याचं झालं असं, तो जो उपप्रादेशिक परिवहन अधिकारी होता, आता तर तो प्रमोट झाला, त्याची बढती झाली. त्याने काय करावं, जळगाव शहरातल्या त्याच्या समाज बांधवांना मंगेशदादांच्या भेटीला पाठवलं. ते कदाचित त्याचे लाभार्थी असावेत. आणि सुदैवाने त्या दिवशी मी मंगेशदादांच्या कार्यालयातच उपस्थित होतो. रविवार असल्यामुळे दादांनी मला खास भेटायला बोलवून घेतलं होतं. आणि ते शिष्टमंडळ आलं अठरा वीस लोकांचं आणि त्यांनी मंगेशदादांना साकडं घातलं की बुवा तुम्ही जी लोहीच्या विरोधात कारवाई करीत आहात ही कृपया थांबवा.
ते समाजबांधव होते त्याचे आणि लाभार्थी तर असतीलच, त्यामुळे त्यांनी जवळपास एक तास मंगेशदादांचं डोकं खाल्लं. मंगेशदादांच्या शेजारच्याच खुर्चीत मी बसलो होतो, काही न बोलता सगळं ऐकत होतो आमचं ठरल्याप्रमाणे. त्या बैठकीच्या शेवटी मंगेशदादांनी त्या त्याच्या श्याम शिवाजीराव लोहीच्या सगळ्या लाभार्थी आणि ज्ञाती बांधवांना ठणकावून सांगितलं की पहा, हा श्याम शिवाजीराव लोही काही माझा वैयक्तिक दुश्मन नाही, मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांच्या भल्यासाठी मी काम करतो आहे, त्याच्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं आहे आणि मला हा जो deputy R T O Shyam Shivajirao Lohi याच्याविषयी वैयक्तिक कोणताही आकस नाही, मात्र तो जर माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला त्रास देत असेल तर मी त्याच्या विरोधात कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, असं सांगून त्यांनी त्या टोळकेला रवाना केलं. आणि मग मंगेशदादांच्या लक्षात आलं की हा इथपर्यंत गेला, याने याच्या समाज बांधवांना पाठवलं, उद्या अजून कोणाला पाठवेल, दबाव आणायचा प्रयत्न करेल. म्हणून मंगेशदादांनी तत्कालीन जे मुख्यमंत्री होते ते परिवहन मंत्री देखील होते, एकनाथराव शिंदे यांना तेरा नऊ बावीस रोजी त्यांच्या स्वतःच्या लेटरवर स्पष्ट लेखी तक्रार केली आणि या श्याम शिवाजीराव लोहीचे सगळे उद्योग त्याच्यात नमूद केले की हा माझ्या मतदारसंघातील जळगाव जिल्ह्यातील लोकांना कशा पद्धतीने त्रास देतो, अक्षरशः खंडणी वसूल करतो, नाहीच दिले याला हप्ते किंवा ती खंडणी तर मग त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करता, असं त्यांनी एक मोठं पत्र लिहिलं. तत्कालीन जे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे आणि ते परिवहन मंत्री देखील होते. मित्रांनो, आता एका लोकप्रतिनिधीने, जो त्याच्या तालुक्यात अत्यंत लोकप्रिय आहे, अशा लोकप्रतिनिधीने अत्यंत पोटतिडकीने एक तक्रार केल्यानंतर अपेक्षित असं होतं की परिवहन मंत्री क मुख्यमंत्री यांनी त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करायला पाहिजे होती, कारवाई करायला हवी होती. मुख्यमंत्री महोदयांनी काय करावं माहिती आहे का? त्या मंगेश दादा चव्हाणांच्या त्याच लेटर हेडवर त्यांनी एन्डॉर्समेंट केलं. त्यांनी त्या पत्रावर D G anti corruption Maharashtra म्हणजे महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना लाल पेनाने आदेशित केलं की तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करा. मित्रांनो, ही गोष्ट तेरा नऊ बावीसची, आज तर चोवीसही संपला, आपण पंचवीस सालात आहोत. तो जो भ्रष्ट आर टी ओ होता श्याम शिवाजीराव लोही, त्याचं काही वाकडं झालं नाही. सर्व अधिकार असलेल्या मुख्यमंत्र्यांकडनंही नाही आणि मुख्यमंत्री महोदयांनी ज्या महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना आदेश केले होते त्यांच्याकडूनही काहीच झालं नाही. त्याच्यानंतर अजून एक धक्कादायक गोष्ट झाली त्यातच. या श्याम शिवाजीराव लोही भ्रष्ट आर टी ओ विरोधात कोणतीही कारवाई झाली नाही, मात्र त्याला परिवहन खात्याने प्रमोशन दिलं, बढती दिली. याच्यापेक्षा निर्लज्ज प्रकार तो काय असावा? आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या या बेपर्वाईमुळे आजही जळगाव जिल्ह्यात वाहनधारकांची प्रचंड पिळवणूक होते. कारण श्याम शिवाजीराव लोही बढती करून गेल्यानंतर त्याच्या जागी जो महाभाग आला त्याचं नाव आहे दीपक पाटील. त्याला हा संपूर्ण एपिसोड माहीत होता की अत्यंत खमक्या आणि लोकप्रिय आमदाराने थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून देखील आर टी ओचं काहीच वाकडं होत नाही. त्याची हिंमत वाढली, ते स्वाभाविकच आहे. त्याने पुढे जाऊन त्याच्याच खात्यात काम करणाऱ्या त्याच्यात अधीनस्थ अधिकाऱ्याकडून तीन लाख रुपयाची लाच मागितली आणि ती लाच घेताना हा दीपक पाटील नावाचा भामटा रंगे हात पकडला गेला. म्हणजे मित्रांनो, येतंय का लक्षात? एका भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रिय आमदाराने तक्रार करून देखील आर टी ओचं काहीच नव्हता, तो भ्रष्टाचार करण्यात मग्नच होता. काय सर्वसामान्यांचं होईल? इथं ज्यांची सर्वाधिक जबाबदारी होती ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाणून बुजूनच त्या लोहीला अभय दिलं आणि तसा संदेश सगळ्या आर टी ओमध्ये पसरल्यामुळे कोणीच आर टी ओ कोणाला जुमानत नाही, मनमानी पद्धतीने काम करतायत.
आता मतदारसंघाचे इतर अनेक शेकडोने हजारो कामं असल्यामुळे मला वाटतं कदाचित मंगेशदादांचं या प्रकरणाकडे दुर्लक्षच झालं. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोर चुकीमुळे वाहन चालक मालक हा जो मोठा वर्ग आहे, ज्याचा हातावर पोट आहे, तो प्रचंड निराश आणि नाराज झालेला दिसतो. आपल्या आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेच्या सुदैवाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जावं लागलं, ते पायउतार झाले. मला वाटतं हे आपल्या राज्याच्या दृष्टीने फार हिताची गोष्ट घडली. आणि त्यातच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्राचा कारभार हातात घेतला आहे. आता आपण आशा करूया की तत्कालीन आणि मागील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो कारभार होता भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याचा, त्यामुळे अधिकारी माजले होते. अधिकारी माजला त्याचं दुःख नाही, त्याने माजावं, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, मग काळ सोकावतोय ना. लोहीची बदली होऊन लोही गेल्यानंतर, प्रमोशन होऊन गेल्यानंतर त्याच्या जागी जो आला अधिकारी तो कोणाला जुमानत नव्हता. त्याला माहिती आहे की तो मुख्यमंत्र्यांचं थेट, परिवहन मंत्र्यांचं थेट संरक्षण आहे. तर आता आपण आशा करूया की असे भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देऊन सर्वसामान्यांना त्रास देणारे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजकीय क्षितिजावरूनच घ्यायला हवे आणि हा महाराष्ट्र असेपर्यंत आपले मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या ताब्यात महाराष्ट्राचा कारभार राहावा अशी अपेक्षा आणि अशी प्रार्थना परमेश्वराकडे करूया. मित्रांनो, एका मुख्यमंत्र्याच्या भ्रष्टाचाराची संपूर्ण कहाणी मी आपल्याला ऐकवली. या अनुषंगाने आपलं समर्थन असल्यास ते द्यावे. या संबंधानं काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील त्या देखील द्याव्यात अशी आपल्याला विनंती करून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.